कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी येथे धनगर समाज उन्नती मंडळाच्या वतीने धनगर समाजाचा राज्यस्तरीय वधूवर आणि पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. मराठा मंडळाच्या सांस्कृतिक भवनमध्ये हा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याचे उद्घाटन तसेच पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन कोल्हापूर जिल्हा धनगर समाजाचे अध्यक्ष मान्य श्री अशोकराव कोळेकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री शंकरराव पुजारी यांनी केले. यावेळी बोलताना पुजारी म्हणाले की महाराष्ट्रात धनगर समाज मोठ्या संख्येने असून तो सर्वत्र विखुरलेला आहे. त्यामुळे गरजूंना एकमेकांचे पत्ते व माहिती होत नाही. परिणामी सोयरीक जुळवण्यास अनेक अडचणी निर्माण होत असतात आणि त्यांची ही अडचण दूर करून संबंधितांचा वेळ, पैसा आणि त्यांच्या श्रमांची बचत व्हावी या उद्देशाने तसेच धनगर समाजाला एकाच छताखाली ही सर्व माहिती मिळावी या पवित्र हेतूने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर श्री नागेश पुजारी, श्री शहाजी शीद, कुरुंदवाड शहर शिवसेना अध्यक्ष मान्य श्री बाबासो सावगावे, मान्य श्री शंकरराव पुजारी, मान्य श्री बी डी सावगावे सर, मान्य श्री राजू पुजारी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तसेच मंडळाच्या कार्याचे कौतुक करून मंडळास आणि उपस्थितांनाही शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून मंडळाचे कौतुक केले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मान्य श्री अशोकराव माने यांनी आपल्या भाषणात धनगर समाजाच्या सहकार्यामुळेच मी आमदार झाल्याचे सांगत मंडळाच्या कार्यास यापुढे माझे नेहमी सहकार्य राहील असेही सांगितले. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँकेचे चेअरमन मान्य श्री स्वप्नील आवाडे यांनीही आपले विचार व्यक्त केले.
तसेच त्यांनीही मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी बोलताना आवाडे म्हणाले की सध्याच्या युगात वधूवर मेळावे घेणे फार गरजेचे आहे. यावेळी धनगर समाज संघर्ष समितीच्या जिल्हाध्यक्षपदी मान्य श्री राजू पुजारी यांची नियुक्ती झाल्याबद्दल तर सौ राजश्री शिंदे यांना हाफ आयर्नमॅन पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री स्वप्नील आवाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व जिल्हा धनगर समाज अध्यक्ष माननीय श्री अशोकराव कोळेकर यांनी आपल्या भाषणात धनगर समाजाला सध्याच्या युगात वधूवर मेळाव्याचा फार मोठा फायदा होतो, कारण गरजवंत आणि संबंधित पालकांच्या वेळेची, पैशाची आणि श्रमांची बचत होते, असे त्यांनी आवर्जून सांगितले. तसेच समाजाला संघटित होण्याचे आवाहन करतानाच मंडळाने भरपूर परिश्रम घेऊन सदरचा कार्यक्रम अत्यंत देखणा आणि नीटनेटका केल्याबद्दल त्यांनी मंडळास शुभेच्छाही दिल्या. तसेच यापुढे मंडळास सहकार्य करण्याचे आश्वासनही दिले. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष मान्य श्री रामचंद्र सिदांना, मान्य श्री राजू अण्णा आवाडे, मान्य श्री विठ्ठल सुर्वे, मान्य श्री सचिन हेरवाडे, मान्य श्री बाचू बंडगर, मान्य श्री यशवंत शेळके, माननीय श्री सोमनाथ अण्णा वळकुंजे, मान्य श्री दत्ता कुंभोजे, मान्य श्री श्रीपाद खोत, मान्य श्री सचिन मासाळ, मान्य श्री अशोक पुजारी, मान्य श्री धोंडीराम पुजारी, मान्य श्री जिनेंद्र खोत, माननीय श्री व्यंकाप्पा कुंभोजे, माननीय श्री बद्रीनाथ खोत, माननीय श्री विकास घागरे, प्राध्यापक श्री राजू कोळेकर, प्राध्यापक श्री लक्ष्मण करपे, सौ योगिता घुले मॅडम, डॉक्टर सौ सुषमा पुजारी, सौ विद्याताई लवटे, सौ ध्रुवती दळवाई, सौ सुलोचना हेरवाडे, सौ शुभांगी पुजारी, माननीय श्री संजय पटकारे साहेब, माननीय श्री नामदेव बन्ने, माननीय श्री जगन्नाथ माने, माननीय श्री शिवाजी शिंदे, माननीय श्री बाळासो बरगाले यांच्यासह धनगर समाजातील सर्व समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री राजू पुजारी यांनी सर्वांचे आभार मानले. तर हा मेळावा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री शंकर पुजारी, उपाध्यक्ष माननीय श्री राजू पुजारी, खजिनदार माननीय श्री अरविंद पुजारी, सेक्रेटरी मान्य श्री अनिल पुजारी, संचालक मान्य श्री प्रणव पुजारी, सतीश यड्रावे, मान्य श्री प्रदीप खोत, मान्य श्री विजय पुजारी, मान्य श्री विनोद पुजारी, मान्य श्री विनायक हेरवाडे, मान्य श्री सुशांत पुजारी, मान्य श्री प्रशांत पुजारी, मान्य श्री रवी आर्गे, मान्य श्री रोहित पाटील, मान्य श्री अरुण पुजारी, मान्य श्री ओंकार वाडीकर, मान्य श्री मलकारी आर्गे यांनी तसेच मान्य श्री हरीश सुर्वे, मान्य श्री गजानन पुजारी, माननीय श्री राजाराम पुजारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या सर्वांनी घेतलेल्या कष्टाला या ठिकाणी फळ आले. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते. या सर्वांनी या कार्यक्रमाचं केलेलं जे नियोजन आहे त्या नियोजनाबद्दल संचालक आणि मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले, त्यांचे आभार व्यक्त केले. या ठिकाणी आलेल्या सर्वांच्यासाठीच चहा पाण्याची, नाश्त्याची आणि जेवणाची उत्तम सोय करण्यात आली होती. त्यामुळे एका अर्थानं हा घरचा आणि तितक्याच महत्त्वाचा कार्यक्रम इचलकरंजीमध्ये संपन्न झाला.